नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री Amol Biradar. आता लवकरच बारावीच्या परीक्षा होऊ घातल्या आहेत. काही दिवसात विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष परीक्षा सेंटरवर जावं लागेल पेपर द्यायला. तत्पूर्वी काही तयारी करायची आहे आणि ही तयारी करत असताना कॉपीमुक्त परीक्षा कशी द्यायची हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण ज्यावेळेस आपण कॉपी नेतो परीक्षेसाठी त्यावेळेस हा परीक्षा विभाग हा विद्यार्थ्यांचं अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान करत असतो. ते हेही पाहत नाहीत की विद्यार्थ्यांनी त्या कॉपीमधलं उत्तर पाहून लिहिलेलं आहे का नाही लिहिलेलं आहे. ते डायरेक्टली कठोर कारवाई करतात आणि विद्यार्थ्यांना तीन तीन वर्षे परीक्षेपासून वंचित ठेवतात. तोपर्यंत त्याचं आयुष्य पूर्ण बर्बाद होतं आणि तो कुठेतरी वेठबिगारीच्या कामाला जाण्याची वेळ त्याच्यावरती येते. ह्या अशा वेळा कुणावरही येऊ नयेत म्हणून विद्यार्थ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे. एक गोष्ट नक्की आहे की कॉपी करण्याची गरज तर शक्यतो कुणालाच नसते. थोडीशी तयारी आणि थोडासा हुशारपणा जरी आपण बाळगला तरी आपण कॉपीमुक्त परीक्षा देऊन चांगले गुण मिळवू शकतो. त्याच्या काही टिप्स असतात आणि त्या टिप्स आज आपण पाहूयात की आपल्याला प्रश्न असतात त्यासाठी आपण अनेक प्रश्नपत्रिका हाताळा. आपण मोठमोठाले पुस्तकं हातात घेऊन रात्रंदिवस वाचन करण्यापेक्षा आपण पाच सहा सात आठ दहा का होईना प्रश्नपत्रिका समोर ठेवा. त्या प्रश्नपत्रिका सखोल वाचा. त्या वाचल्यानंतर प्रत्येक प्रश्नाचा अर्थ नीट लक्षात घ्या. नुसतं लक्षात नाही तर एक वही आणि पेन जवळ ठेवा. प्रत्येक प्रश्नाचा अर्थ लिहून घ्या. सर्वप्रथम प्रश्नाचा अर्थ लिहिल्यानंतर खाली त्याचं उत्तर स्वतःच्या मनाने लिहिण्याचा प्रयत्न करा. पॉईंट टू पॉईंट लिहित चला आणि प्रत्येक मुद्दा लिहिल्यानंतर जवळ पुस्तक ठेवा उत्तर चेक करण्यासाठी आणि स्वतःचे उत्तर हे स्वतःजवळ पुस्तक ठेवून चेक करा आणि फरक बघा. तुम्ही मनाने जे काही उत्तर लिहिलं त्यामध्ये आणि पुस्तकात असलेल्या त्या उत्तरामध्ये किती फरक येतो आणि तो फरक जो जास्त प्रमाणात असेल तर तो कमी करण्याचा प्रयत्न करा. दोन तीन वेळा जर तुम्ही पुन्हा ते उत्तर वाचलं किंवा लिहिलं तर अशा प्रकारे तुमचं ते उत्तर कायमस्वरूपी लक्षात राहील आणि तुम्हाला कधीही कॉपी करण्याची गरज पडणार नाही. त्या पेपरचं पॅटर्न बघा प्रश्नपत्रिकेत, पहिला प्रश्नात काय येतं, दुसऱ्या काय येतं, तिसऱ्या काय येतं आणि त्यासमोरील गुण बघा आणि त्या मार्कानुसार तयारी करा परीक्षेची. काही विद्यार्थी अतिशय चुकीच्या पद्धतीने अभ्यास करतात. त्यांना असं कुणीतरी सांगितलेलं असतं की आम्ही रात्र रात्र अभ्यास करत होतो आणि तुम्ही अभ्यास करत नाही, तुम्ही फोन बघता, टी व्ही बघता, असं करता तसं करता. म्हणून काही विद्यार्थ्यांच्या मनावर इतकं बिंबतं की ते पुस्तक घेतात आणि टायमिंगच लावतात. अक्षरशः रात्री सातला पुस्तक घेतलं की सकाळच्या सातलाच उठायचं, रात्रभर रीड करत राहायचं, रात्रभर वाचन वाचन, मग कुठेतरी झोप यायला लागते, ॲसिडिटी वाढते आणि मग झोप येते म्हणून आपल्याकडे एक प्रथा आहे आणि ते पण त्यांना सांगितलेलं असतं कोणीतरी की झोप आली की चहा प्यायचा म्हणजे झोप येत नाही. आणि मग मुलं पुन्हा रात्री चहा करून प्यायचा, मग पुन्हा वाचत बसायचं, थोडीशी झोप कमी होते, मग आणखी झोप आली की आणखी चहा प्यायचा. वास्तविक पाहता परीक्षेच्या काळामध्ये आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर जागरण हे नको आहे. जास्तीचं जागरण हे टाळलं पाहिजे. जास्तीचं जागरण जर केलं तर शरीरामध्ये ॲसिडिटी वाढते आणि चहा पिल्यामुळे ती आणखीच वाढते. मग विद्यार्थ्यांच्या परीक्षेवर पुन्हा याचा परिणाम होतो आणि आरोग्य आणि परीक्षा यांचा अतिशय निकटचा संबंध आहे. म्हणून ही गोष्ट एक टाळा की जास्तीचं जागरण नको. जास्तीचं जागरण न करता कमी वेळात जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा हे स्किल प्राप्त करून घ्या. आणि सगळ्यात सोपं हेच आहे की आपण जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका जवळ ठेवा आणि तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका उपलब्ध नसल्या होत तर आपण स्वतः तशी प्रश्नपत्रिका तयार करण्याचा प्रयत्न करा. आपण कच्च्या कागदावरती जवळ एक प्रश्नपत्रिका ठेवून तसे अनेक प्रश्न तयार करा, स्वतः प्रश्नपत्रिका तयार करा, स्वतः उत्तरपत्रिका लिहा. किमान परीक्षेला जाण्याच्या अगोदर तुमच्या ह्या एका विषयाच्या वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका सोडवायच्या घरीच आणि जेव्हा अशी तयारी करून तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारची कॉपी करण्याची गरज पडत नाही. शासन जे प्रयत्न करतं किंवा हा विभाग, परीक्षा विभाग जे प्रयत्न करतो तो विद्यार्थ्यांनी कॉपी करू नये म्हणून प्रयत्न करत नाही. विद्यार्थ्यांनी कॉपी केल्यानंतर त्यांच्यावरती काय करायचं याच्यासाठीच त्यांची यंत्रणा सगळी तैनात असते. ते तुमच्यावरती डोळे ठेवून तयारच असतात कठोर कारवाई करण्यासाठी. त्यांना कुठल्याही प्रकारची विद्यार्थ्यांची दयामया नसते. त्यांची यंत्रणा इतकी घातक असते की विद्यार्थ्यांचं नुकसान किती होतं आपल्या या घटनेमुळे याचं काहीच त्यांना घेणं देणं नसतं. जसं की बिमार पडल्यानंतर भरपूर औषध गोळ्या घ्या आणि दुरुस्त व्हा, पण बिमार पडू नये म्हणून प्रयत्न करा हे काही नसतं. कॉपी केल्यानंतर कठोर कारवाई करा आणि तुम्ही घरी बसा हे त्यांच्या तयारीत असतात. पण मुलांनी कॉपी करूच नये म्हणून यांची काहीही तयारी नसते. कॉपी करू नये म्हणून ते ठिकठिकाणी त्यांची यंत्रणा ठेवतात, मुलांची तपासणी ठेवतात, सी सी टी व्ही कॅमेरे लावतात. कॅमेरे लावायची काय गरज आहे परीक्षा केंद्रामध्ये? त्याचं कारण एकच आहे, मुलं कॉपी करू नयेत. मुलं कॉपी करू नयेत याची तयारी आधीच करा ना, ती तयारी नाही. दोन दोन कॅमेरे एका एका म्हणजे हॉलमध्ये दोन दोन तीन तीन कॅमेरे, ऑफिसमध्ये मोठी स्क्रीन, त्या ठिकाणी दहा दहा लोक बसलेले स्क्रीनवर पाहायला कोणत्या हॉलमध्ये कोणता विद्यार्थी कॉपी करतो का, आणि कारवाई करण्यासाठी पोलीस यंत्रणा तैनात ठेवलेली असते तिथं. तेव्हा परीक्षेच्या काळात पोलीस यंत्रणेला सुरक्षेचं काम कुठेच जाऊ दिलं जाणार जात नाही सुरक्षेसाठी. त्यांना फक्त परीक्षेच्या ठिकाणी कॉपी होऊ नये झाल्यानंतर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी तैनातच ठेवलेली असते. पोलिसांना अगदी खुर्चीवर बसण्यासाठी सुद्धा वेळ दिला जात नाही, उभंच्या उभंच ठेवलं जातं. विदाऊट पाण्याचं पाणीसुद्धा त्यांना प्यायला फुरसत दिली जात नाही पोलिसांना. इतकी ही परीक्षा यंत्रणा घातक आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी काहीही झालं तर या यंत्रणेच्या तावडीत सापडायचं नाही. आपण कॉपीच न्यायची नाही. उद्या जरी पेपर असला, आज तुम्हाला काहीही येत नसेल पेपर म्हणलं तरीसुद्धा तुम्ही चांगल्या मार्काने पास होऊ शकता. दोन तीन घंटे फक्त वेळ काढा अगोदरच्या दिवशी आणि व्यवस्थित प्रश्नपत्रिका आणि त्याचे उत्तरं लिहून काढा, हाताळा आणि महत्त्वाचे मुद्दे हे एका कागदावरती स्वतः उतरवा.
की याच्यातलं आपल्याला काय येतं, काय येत नाही, अशी जर तयारी करसाल तर निश्चितच तुम्ही चांगले गुण घेऊन एक बाहेर पडसाल त्या बोर्डाच्या परीक्षेतून. तर ही परीक्षा देण्यासाठी सर्व बारावीच्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. सतर्क राहा आणि सतर्कतेने परीक्षा द्या आणि चांगले गुणवंत होऊन बाहेर पडा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.